हाय फ्रेंड्स, आज आपण भूगोलचा एक चॅप्टर घेऊन आलेलो आहोत. तो आहे महाराष्ट्राचा भूगोल प्राकृतिक रचना. पहा, कदाचित तो तुम्हाला आवडेलही, खूप छान आहे. सह्याद्री पर्वतरांगेमुळे किंवा पश्चिम घाटामुळे राज्याचे प्रकृतीच्या दृष्टीने तीन भाग पडतात. पहिला आहे कोकण, दुसरा आहे सह्याद्री पर्वतरांग आणि तिसरा आहे पठार. तर त्यापैकी पहिला कोकण म्हणजेच कोकण किनारपट्टीचा आपण अभ्यास करू. उत्तरेकडील बोर्डी तळासरीपासून ते दक्षिणेकडील रेडी बांधापर्यंतचा एक चिंचोळा पट्टा हा कोकण आहे. कोकण किनारपट्टीची उत्तर दक्षिण लांबी ही सातशे किलोमीटर आहे, तसेच तिची रुंदी पन्नास ते शंभर किलोमीटरपर्यंत आहे. आता इथे पन्नास ते शंभर असं दिलं कारण कोकण किनारपट्टी ही खाली दक्षिणेकडे जात असताना अरुंद होत जाते, त्याची रुंदी कमी होत जाते, म्हणजेच तिकडे पन्नासच्या दरम्यान असायला पाहिजे किलोमीटरचं अंतर कोकण किनारपट्टी ते पश्चिम घाट, आणि उत्तरेकडे जात असताना ती शंभर किलोमीटरपर्यंत वाढत जाते. अशा प्रकारे पुढचा पाहूया. सह्याद्रीच्या पश्चिमेकडे वाहणाऱ्या असंख्य अशा नद्या इकडे कोकणामध्ये पाहायला मिळतात आणि सह्याद्रीचे अनेक फाटे उपफाटे पण कोकणातील ह्या प्रदेशामध्ये पाहायला मिळतात. समुद्राच्या जमिनीकडील बाजूला, आता समुद्राच्या बाजूला असणारी जी जमीन आहे ती पुळणी म्हणजेच मऊ मातीचा पट्टा आहे आणि तिला आपण समुद्र चौपाटी किंवा चौपाटी असे म्हणत असतो. कोकण किनारपट्टी ही दक्षिणेकडे अधिकच अरुंद म्हणजे कमी होत गेलेली आहे, तर उत्तरेकडे ती रुंद होत जाते आणि उल्हास नदीच्या खोऱ्यामध्ये सर्वात अधिक ती रुंद झालेली आहे. कोकणचा उत्तरेकडील भाग मुख्यतः बेसॉल्ट ह्या खडकाचा आहे, तर दक्षिणेकडील भाग म्हणजेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा भाग हा जांभा प्रकारच्या दगडाचा आहे. दुसरा भाग आहे सह्याद्री पर्वतरांग, तो आपण अभ्यासू. उत्तरेकडील नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरपासून ते दक्षिणेकडे कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडपर्यंतची ही रांग म्हणजेच पश्चिम घाट अर्थातच सह्याद्री पर्वताची रांग म्हणून ओळखली जाते. पश्चिम घाटाची लांबी सुमारे सहाशे चाळीस किलोमीटर असून त्याची उंची सरासरी नऊशे मीटरच्या नऊशे मीटरपर्यंत आहे. आणि पश्चिम घाट हा कोकण किनारपट्टीपासून जवळजवळ पन्नास ते शंभर किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्री पर्वताचा पश्चिमेकडील उतार हा तीव्र आहे. कोकणातून पाहिले असता सह्याद्री पर्वत हा प्रचंड उंच असा भिंतीसारखा दिसतो, तर पूर्वेकडील त्याचा उतार हा मंद आहे. महाराष्ट्र देशावरून म्हणजे पठारावरून पाहिले असता सह्याद्री पर्वत हा बुटक्या डोंगरासारखा दिसतो.
कोकणातून देशाकडे म्हणजे पठाराकडे जाण्यासाठी सह्याद्री पर्वतातून खिंडी आहेत, त्याला घाटमार्ग असे म्हणतात. त्यामध्ये थळघाट, माळशेज घाट, बोरघाट, वरंधा घाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, आंबोली घाट हे प्रमुख घाट आहेत. दक्षिणेकडे सह्याद्रीच्या या घाटमाथ्यावर महाबळेश्वर हे ठिकाण आहे, चौदाशे अडोतीस मीटर उंचीवर, आणि हे जे पठार आहे ते थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. उत्तरेकडे सह्याद्रीची उंची जास्त असल्याने घाटमाथ्यावरील एक शिखर कळसुबाईचे शिखर सोळाशे शेहेचाळीस मीटर उंचीचे आहे आणि ते राज्यातील सर्वोच्च शिखर म्हणून ओळखले जाते. नंतरचा आपण अभ्यास करूया पठारी प्रदेश म्हणजेच महाराष्ट्र देश. सह्याद्रीच्या पूर्वेला महाराष्ट्राचे विस्तीर्ण असे पठार आहे, त्याला देश अथवा महाराष्ट्र देश या नावाने ओळखले जाते. सह्याद्री पर्वताकडून पूर्वेला व आग्नेयेला वाहत जाणाऱ्या काही नद्या आहेत. त्या प्रमुख नद्यांची नावे अशी आहेत: गोदावरी नदी, जिचा की उगम त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी या डोंगरावरून, त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी डोंगरावरून ती जिल्हा नाशिक इथनं ती नदी उगम झालेली आहे, गोदावरी नदी. भीमा नदी, तिचा उगम भीमाशंकर, जिल्हा पुणे. कृष्णा नदी, तिचा उगम महाबळेश्वर, जिल्हा सातारा. अशा काही प्रमुख पूर्ववाहिनी नद्या ह्या पठारावर वाहत गेलेल्या आपल्याला दिसतात. सह्याद्रीच्या पूर्वेला जाणाऱ्या डोंगर रांगा. तापी व गोदावरी नदीच्या दरम्यान अजिंठा व सातमाळ डोंगर रांगा. पहा, सह्याद्रीपासून पूर्वेला जाणाऱ्या काही डोंगररांगा अशा आहेत. पहिली डोंगररांग आहे अजिंठा व सातमाळ डोंगररांग, ती तापी आणि गोदावरी नदीच्या दरम्यान आढळते. तर दुसरी डोंगररांग आहे हरिश्चंद्र डोंगर. गोदावरी व भीमा नदीच्या दरम्यान हरिश्चंद्र डोंगररांग आढळते. भीमा व कृष्णा नदीच्या दरम्यान महादेव डोंगररांग आढळते. या डोंगररांगा वेगवेगळ्या नावाने संबोधल्या जात असतील तरीही त्या सह्याद्री पर्वताचाच एक भाग आहेत. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेलगत सातपुडा पर्वतरांग पसरलेली आहे. त्याचा फार थोडासा भाग आपल्या राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आढळतो डोंगररांगेच्या स्वरूपात. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ डोंगर, अमरावती जिल्ह्यातील गाविलगड डोंगर हे डोंगर या सातपुडा पर्वताचाच एक भाग आहे. सातपुडा पर्वतरांगेचे महाराष्ट्रातील एक सर्वोच्च शिखर म्हणजे बैराट शिखर, याची उंची अकराशे सत्याहत्तर मीटर आहे आणि तो अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. तसेच चिखलदरा हा पण भाग अकराशे पंचावन्न मीटर उंचीचा आहे आणि तो थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे, तो अमरावती जिल्ह्यामध्येच आहे. हे दोन भाग बैराट आणि चिखलदरा सातपुडा पर्वतरांगेचे डोंगर आहेत.
महाराष्ट्र पठाराची समुद्रसपाटीपासूनची उंची सहाशे मीटर आहे, तर विदर्भामध्ये ती उंची तीनशे मीटर इतकी कमी होत जाते. अर्थातच पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असताना पठाराची उंची ही हळूहळू कमी होत गेलेली आहे. काही नद्यांची खोरे अभ्यासू. विदर्भ म्हणून ओळखला जाणारा प्रदेश हा वर्धा आणि वैनगंगा नद्यांच्या खोऱ्यांनी बनलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, वाशिम आणि अकोला या जिल्ह्यांचा काही भाग पश्चिम वाहिनी तापी आणि तिच्या उपनद्यांच्या खोऱ्यात मोडतो. गोदावरी नदी ही राज्यातील सर्वात लांब नदी असून महाराष्ट्र पठाराचा बराच भाग गोदावरीच्या खोऱ्याने व्यापला आहे. गोदावरीचे खोरे हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर द्वीपकल्पीय पठारी भागातील सर्वात मोठे खोरे आहे. मित्रांनो, तुम्हाला हा एक आपण भूगोलाचाच एक टॉपिक, परंतु त्यातील महत्त्वपूर्ण माहिती ही जमा केलेली आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणखीन तुम्हाला कोणत्या प्रकारचा टॉपिक आवडेल माझ्याकडनं ऐकायला आणि तो त्याचं ज्ञान जमा करून तुमच्यापर्यंत पोहोचवायला, त्याला कॉमेंटमध्ये तुम्ही मला सांगत जा, मी ते पण करेन. धन्यवाद. इथे आपण थांबत आहोत. Good bye.